नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काय चाललंय तुमचं? का तुम्ही खोटेपणा करताय? आम्हीच तिथे विठ्ठलाची मूर्ती ठेवली हे तुम्हाला गावकऱ्यांना सांगायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे वा, म्हणजे करायचं तुम्ही आणि मी जर का तुमच्या चुका दाखवायला गेले तर मात्र तुम्ही माझ्यावरती चिडणार. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, हो, कारण तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती मोठ्या बाई. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय असं मला वाटायला लागलंय. मोठ्या बाई खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतो, त्रास. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं तू कोणाशी बोलतेस? वहिनींशी. वहिनींशी बोलण्यात काही अर्थ नाही. वहिनीला प्रत्येक कामात आपल्या खोडा घालायचाच आहे. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःचाच विचार कर आणि तू जर का तसा विचार नाही केलास तर बघ इंदू, सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. वहिनींना जे करायचं होतं ते वहिनींनी केलं, पण खरं सांगायचं तर वहिनी तुम्ही चुकलात. तुम्ही असं वागायला नको होतात, पण तुम्हाला समजवणार कोण ना? तुम्हाला जसं वागायचं आहे तसं तुम्ही वागलातच, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मोठ्या बाई हसायला लागतात. तेवढ्यात तिथे मोहितराव आलेले असतात. मोहितराव मोठ्यानी बोलतात, काय व्यंकट दिग्रसकर, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर, कशी लावली तुमची वाट? मोठे आलेले भूताच्या माळावर शाळा ओपन करणार म्हणे. अरे आम्ही असताना तुम्ही शाळा काय तिथे काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोहित जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतोस कोण तू स्वतःला? लोकांच्या कल्याणासाठी तुला निवडून दिलंय, पण लोकांचं कल्याण मात्र तुला अजिबात करायचं नाही. अरे तुझ्याच गावातली लहान लहान मुलं बाहेरच्या गावी जाऊन शिकतात, तेही पावसा पाण्यातून, तरीसुद्धा तुला वाटत नाही की शाळा उघडावी म्हणून? अरे तुला जर का हे काम करायचं नसेल तर नको करूस ना, पण मी जर का स्वतःच्या हिमतीवर हे काम करायला घेतलंय तर प्लीज मला करू देत. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच हसत असतात आणि म्हणत असतात, आली मोठी शाळा उघडणारी इंद्रायणी, काय आहे ना तू या गोष्टींमध्ये आहे ना नको पडूस. तुला जो मोठेपणा मिरवायचा आहे ना तो कधीच शक्य होणार नाही. आणखीन एक गोष्ट, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुला ते करू देणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस झाला, बस झालं मोठ्या बाई, आजपर्यंत मी शांत होते कारण तुम्ही माझ्या नवऱ्याच्या आई आहात, माझ्या सासूबाई आहात, म्हणून मी तुम्हाला शांतपणे उत्तर देत होते. पण माझ्या कामाच्या आडमध्ये येण्याचा प्रयत्न करत असाल ना तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषयच संपला, मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, गप्प बसा हो मोठ्या बाई, अहो कशाला उगाच हरलेल्यांशी बोलताय. गावकऱ्यांनी कशी यांची पळवणूक केली बघितलं ना, सगळे गावकरी यांच्यावरतीच तुटून पडले. त्यावेळेला महाले मास्तर मोठ्यानी बोलतात, मोठ्या बाई तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? अहो सगळेजण तिथे शाळा उघडण्यासाठी तयार आहोत, व्यंकू महाराज आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, महाले मास्तर तुम्ही आमच्या सोबत आहातच हो, पण बाकीच्यांचं काय? बाकीचे कुठे आमच्या सोबत आहेत? बाकीच्यांनी तर आम्हाला फसवलंय फसवलंय. तेव्हा लगेच महाले मास्तर बोलतात, जाऊ देत ना, बाकीच्यांचा विचार करूच नका. बाकीच्यांचं काय हो, त्यांना जे पाहिजे तसंच ते वागणार. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही मात्र शांत बसणार नाही, आम्ही काही ना काहीतरी करतच राहू. त्यावेळेला मात्र मोठ्यानी महाले मास्तर बोलतात, पुरे व्यंकू महाराज, आम्ही तुमच्या सोबत आहोतच, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र महाले मास्तरांना खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू मोठ्या बाईंना बोलते, आजपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या साथ दिली, तुम्हाला कधीही मी काहीही बोलले नाही, पण आता जर का तुम्ही मुद्दामून हे सर्व करत असाल तर मोठ्या बाई तुम्ही आहात आणि मी आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, खरं सांगू का इंद्रायणी, काही झालं तरीसुद्धा मी तुला माझ्या वरचढ होऊ देणारच नाही. इंद्रायणी, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, माझं काम झालं. तेव्हा लगेच अधोक्षजमध्ये पडतो आणि बोलतो, आई आई मला तुला आई म्हणायची लाज वाटते. अगं इंदू या गावातल्या मुलांसाठी काहीतरी करू इच्छिते, पण तू मात्र या गावातल्या मुलांना अगदी त्यांना या गावापासून लांब पाठवण्याचा विचार करतेस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी कसला विचार करतेय आणि मी कशाला गावातल्या मुलांना लांब पाठवू, त्यांचं ते जात आहेत, मी नाही सांगितलं त्यांना शिकायला पाहिजेच म्हणून. तेव्हा मात्र इंद्रायणी बोलते, मोठ्या बाई कमाल आहे तुमची, आणि म्हणे तुम्ही कमिटी अध्यक्ष आहात.
खरं तर तुम्हाला कमिटी अध्यक्षावरून काढून टाकलं पाहिजे, कारण तुमच्याकडे विचार करण्याची बुद्धीच नाही आहे. हे ऐकताच मोठ्या बाई म्हणतात, आवाज खाली या, माझ्यासमोर आवाज चढवायचा नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई काही चुकलेलं नाही इंदूचं. आई तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. स्वतःच्या मनाला विचार आई, तू काय करतेस ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे आता विषय समाप्त, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा जर का विषय तुम्ही वाढवत बसलात तर बघा मी काय करेन ते. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, आता सगळं काही संपलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्हाला मी सांगत होतो तुम्ही असं वागू नका, पण तुम्ही मात्र तसंच वागताय. वहिनी मला तुमच्याशी बोलायचं नाही, खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाहीये वहिनी. आता सगळं काही संपलंय आणि आम्ही पुन्हा एकदा जोराने कामाला लागू आणि भूताच्या माळावर तुमच्या नाकावर टुचून साडे शाळा उभी करून दाखवू की नाही बघा.
तेव्हा लगेच.
मोठ्या बाई आणि मोहितराव हसतात आणि म्हणतात, बघूया बघूया कोण जिंकतंय ते, पण कितीही काही झालं तरीसुद्धा आम्हीच जिंकणार. हे ऐकताच व्यंकू महाराज हसतात आणि बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटी विजय हा सत्याचाच होतो आणि कायम विजय हा सत्याचाच होत आलाय, त्यामुळे जिंकणार तर आम्हीच, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा आम्ही हरणार नाही. हे ऐकून मात्र मोठ्या बाईंना चांगलाच धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्या बाईंना धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.